मी पण स्वतः चाळीत राहतो, त्यामुळे मला त्याच्याबद्दल खूप वेगळा अभिमान आहे. असं एवढी मोठी गोष्ट घडणं खूप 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 नशीब आहे त्याचं खरं तर. खूप भारी वाटतं, आपला भाऊ आहे लहान, आम्ही खूप जुने मित्र आहोत आणि असं जेव्हा काहीतरी घडतं ना आपल्या माणसाबद्दल तर खूप भारी प्राऊड फील होतं.
येस. हो.
बस.
आम्ही एकत्र स्ट्रगल केला, आम्ही आमचं आत्ताची जर्नी आम्ही सगळ्यांनी दोघांनी तिघांनी एकत्र पाहिलेली आहे. सो खूप भारी वाटतं.
अजून बारीकच आहे, छोटंच आहे, अजून काहीतरी चाललंय आणि लोकांनी एवढं प्रेम दाखवणं, हे दोघं जास्त समजू शकतात या गोष्टी, कारण की हे स्वतः चाळीत राहिलेले.
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या सेटवर आहोत. नवा सेट आणि नवं पर्व, 15 ऑगस्टला नव्या पर्वासह सुरुवात होते आणि त्याच निमित्तानं आपण सगळ्या कलाकारांची गप्पा मारूयात आणि ही मंडळी पण आहेत माझ्यासोबत. कसे आहात तुम्ही?
हाय,
हाय,
हाय, हॅलो, मस्त.
मस्त मजेत.
एकदम मस्त मजेत आहात.
तुम्ही कसे आहात?
सगळे सुपर्ब. आणि तुम्हाला बघून त्यांना फार मजा येणार आहे, कारण पुन्हा एकदा तुम्ही हसवणार आहात. पण पुन्हा काय नवीन करणार आहात त्याबद्दल सांगा ना, कारण आम्ही बघितलं तुम्ही.
सुरुवातीला तर नवीन आपला सेट आहे जो तुम्ही बघता तो खूप मोठा आहे, खूप कमालीचा आहे आणि वावरायला आम्हाला खूप मोठी स्पेस आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळणारे आमचे वेगवेगळे कॅरेक्टर्स केलेत प्रत्येकाने, प्रत्येक वेगवेगळ्या जोड्या आहेत प्रत्येकाच्या आणि वेगवेगळ्या जोड्या आहेत, म्हणजे तुम्ही ज्या पाहिल्यात आतापर्यंत त्या थोड्या चेंज केल्या, तर त्यातली एक गंमत तुम्हाला वेगळी बघायला मिळणार आहे. कॅरेक्टर्स आहेत, वेगवेगळे कंटेंट आहेत ज्याच्यात फार मजा येणार आहे की आम्ही स्वतः सगळ्यांनी ते खूप एन्जॉय केलं, तर तुम्ही तेवढंच एन्जॉय करणार हे आम्हाला खात्री आहे, त्यामुळे मजा येणार आहे. येस,
नवीन काय नाही, आमचा अभिनय तोच आहे, सेट वेगळा आहे, बाकी सगळं म्हणजे जोक्स पार्ट, पण नवीन विषय बघायला मिळतील, कंटेंट आहे असं हा म्हणाल तसंच आहे. पण जबाबदारी वाढली आहे कुठेतरी आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडू आणि तुमचं मनोरंजन चांगलंच करू अशी अपेक्षा आहे.
नक्की करू, नक्की नाही.
बघू आता कसं वाटतंय तुम्हाला.
हो,
म्हणजे आम्ही आमच्या जे ठरलेले फॉर्मॅट होते किंवा ठरलेल्या जोड्या होत्या त्या आम्ही आता काय म्हणतात त्याला ब्रेक केल्या आहेत. आम्ही आता एकेका स्किटमध्ये तुम्हाला जे नेहमी तुम्ही आत्तापर्यंत ठरलेले नट बघत होते की ह्यांच्यासोबत हे, त्यांच्यासोबत ते, तर आता तसं राहिलं नाही आहे. आणि आता वेगवेगळे विषय निघत आहेत, खूप हटके विषय निघत आहेत. आणि त्यानुसार आता जे कलाकार आहेत ज्यांनी एकमेकांसोबत फार काम केलं नाही आहे किंवा ज्यांनी कधीच एकमेकांसोबत काम केलं नाही आहे ह्या स्टेजला, ते आता एकमेकांसोबत काम करत आहेत. सो ते त्यांच्यासाठी पण सरप्राईज आहे, आमच्यासाठी पण सरप्राईज आहे आणि नक्की तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. आणि त्या सरप्राईजसोबत तुम्ही खूप एन्जॉय पण कराल.
नक्कीच. पण या निमित्तानं म्हणजे मी इंटरव्ह्यू करण्याआधी सांगत होते की ते सगळे खूप वर्षांपासून सगळे सवंगडी मित्र आहेत आणि नुकतंच दत्तू विषयी खूप छान बातमी आपल्याला कळाली की त्याच्या चाळीला त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. सो तुम्हाला काय वाटतं तुमच्या मित्राविषयी? तर
माहीत नाही, ते फिलिंग आहे, ते असं शब्दात नाही सांगता येणार, कारण मी पण स्वतः चाळीत राहतो, त्यामुळे मला त्याच्याबद्दल खूप वेगळा अभिमान आहे. असं एवढी मोठी गोष्ट घडणं खूप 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 नशीब आहे त्याचं खरं तर, कारण त्याने तिथून सुरुवात केली आहे, तिथेच त्याचा जन्म झाला, तो मोठा झाला आणि आज तो ह्या लेवलला काम करतो आणि त्याच्यासाठी त्याच्या चाळीतले लोक सपोर्ट करतात, त्याचा एरिया अख्खा त्याला बघतो टीव्हीवर. त्याने सांगितलं की त्याच्यासाठी त्यांनी चॅनल घेतलं खास सोनी मराठी, जे नव्हतं आधी. सो ह्या खूप गोष्टी ना ह्या कार्यक्रमामुळे घडल्या आहेत आणि ह्या कार्यक्रमाने सगळं दिलं आहे. सो त्याच्याकडे जेव्हा बघतो किंवा तो एक ना काहीतरी आदर्श तयार झाला आहे त्याच्या इथल्या लोकांसाठी किंवा त्याच्या इथल्या लोकांसाठी किंवा त्याच्या इथे जी काही लहान मुलं असतील किंवा ते जेव्हा उद्या मोठे होतील तर त्याच्याकडे बघून मोठे होतील की आपल्या इथे राहणारा मुलगा जेव्हा असं काहीतरी करतो आणि त्याने काहीतरी एवढं करून ठेवलं आहे, सो त्यांना एक एनर्जी मिळते, ती एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे येईल.
नाही, हो.
सो खूप भारी वाटतं. आपला भाऊ आहे लहान, आम्ही खूप जुने मित्र आहोत आणि असं जेव्हा काहीतरी घडतं ना आपल्या माणसाबद्दल तर खूप भारी प्राऊड फील होतं.
येस. हो.
बस, बाकी काय नाही बोलू शकत, एवढंच आहे.
म्हणजे मी आणि दत्तू आम्ही खूप जुने मित्र आहोत. म्हणजे आमच्या मैत्रीला 9-10 वर्ष झाली असतील ना. इतके आम्ही म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. आमची स्वतःची एक नाट्यसंस्था आहे अनुभूती नावाची, तेव्हापासून आम्ही एकत्र एकांकिकेपासून आम्ही एकत्र काम करतोय. हा माझ्या घरी अनेकदा राहायला आला, मी ह्याच्या घरी अनेकदा जाऊन राहिलोय, झोपलोय, मजा मस्ती केलेली आहे. सो माझ्यासाठी जेव्हा आम्ही त्याला चिडवतो अर्थात, पण खूप इमोशनल मुमेंट होती आणि खूप भारी मुमेंट होती. म्हणजे आमच्या हे जेव्हा सगळं घडलं ना तेव्हा डोळ्यात फक्त पाणी होतं, काही सुचत नव्हतं. कारण आम्ही एकत्र स्ट्रगल केला, आम्ही आमचं आत्ताची जर्नी आम्ही सगळ्यांनी दोघांनी तिघांनी एकत्र पाहिलेली आहे. सो खूप भारी वाटतं की ज्या चाळीला नाव नव्हतं आणि एक विशेष किस्सा मला सांगायचा, मी सगळीकडे हा सांगतो की त्याच्या पासपोर्टला इश्यू झाला होता ॲड्रेसमुळे, त्याचा पासपोर्ट अडकला होता. आमचे सगळ्यांचे पासपोर्ट आले होते, पण फक्त जस्ट because of त्याच्या चाळीला नाव नव्हतं आणि ॲड्रेस नव्हता.
अपूर्ण ॲड्रेस होता त्याच्यामुळे.
प्रॉपर ॲड्रेस नव्हता.
सो प्रॉपर ॲड्रेस नव्हता, तर त्याच्यामुळे त्याचा पासपोर्ट अडकवून ठेवला होता. तो खूप प्रयत्न करत होता, काय म्हणतात त्याला, रिक्वेस्ट करत होता, अर्ज देत होता वेगवेगळ्या ठिकाणी, पण काही होत नव्हतं. आणि अचानक मॅजिक घडावं तशी गोष्ट घडली की त्याच्या चाळीला त्याचं नाव देण्यात आलं. म्हणजे त्याच्या पासपोर्टवर आता त्या चाळीचं नाव आहे आणि त्या चाळीतले आता प्रत्येकजण जेव्हा जे कोणी पासपोर्ट काढेल तर त्या पासपोर्टला म्हणजे ज्या गोष्टीमुळे त्याचं काम अडलं होतं आज त्याच गोष्टीवर सोल्युशन म्हणजे किंवा मॅजिक म्हणूयात की त्याचं नाव देण्यात आलं. ही खूप भारी गोष्ट आहे की आज आणि
जिथे प्रॉब्लेममधून अडकला होता ना तो प्रॉब्लेम असं सॉल्व्ह झाला की डायरेक्ट नावच त्याचं छापून आलं, संपला विषय. म्हणजे
विषयच संपला ॲक्च्युली.
बघ
भारी वाटतं. आता गुगल मॅपवर टाकायचं दत्तू मोरे चाळ आणि तिथपर्यंत जायचं. हा जो प्रवास आहे ना हा खूप भारी आहे. हे माहीत नाही, फिलिंग वेगळी आहे.
म्हणजे ज्या चाळीत तो लहानाचा मोठा झाला, त्याचं बालपण सगळं तिकडे गेलंय, त्या चाळीला नाव नव्हतं, लहानाचा मोठं होताना त्याला चाळीतल्या प्रत्येक जणांनी पाहिले. त्याचे मम्मी पप्पा तिकडे आले, ते तिकडे शिफ्ट झाले, त्यांनी तिकडे त्यांचा संसार सुरू केला, ह्यांचे सगळ्यांचे जन्म तिथे झाले. त्या म्हणजे ना त्याच्या आईबाबांचा जेव्हा टीव्हीवर इंटरव्ह्यू चालू होता ना तेव्हा खरंच माझ्या डोळ्यात पाणी होतं आणि मला खूप भारी वाटत होतं की म्हणजे त्याच्या आईवडिलांना कधी वाटलं पण नसेल की आपण ज्या चाळीत एवढी वर्ष राहतोय, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त त्यांनी सुरुवात तिकडून केली आणि आज त्या चाळीला आपल्या मुलाचं नाव लागतंय, तर ही खूप खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
याचं एकच उत्तर आहे, मेहनत, बाकी काय नाही. तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, मेहनत करा, खूप काय काय मिळतं आयुष्यात.
ॲक्च्युली
दत्तू, मला thank you म्हण, दोघांनी खूप कौतुक केलंय तुझं.
आम्ही करतो, पण आम्ही
Thank you, thank you so much.
आम्ही करतो.
मस्ती पण खूप करतो.
नाही, मी इंटरव्ह्यू निमित्तच कौतुक करतो.
नाही, नाही, करतो.
कसं वाटतं दोघंही मित्र पण बोलतायत
हो, हो. म्हणजे तुला सांगू का, खरं तर हे दोघेही चाळीत राहिलेले आहेत. हा तर अजूनही चाळीत राहतो आणि माझी जी फिलिंग आहे ती मला शब्दात नाही म्हणता येणार, जसं हा म्हणाला होता. कारण की ती गोष्ट अशी आहे ना की म्हणजे खूप अनएक्सपेक्टेड गोष्ट आहे ती आणि अशी गोष्ट एखाद्याच्या आयुष्यात घडणं म्हणजे मला तेव्हा कळलंच नाही की ह्याचे रिॲक्शन काय द्यायचे असतात. हे कळलंच नाही की आपण केवढा आनंद व्यक्त व्हावा किंवा ही ही ज्या लेवलची गोष्ट घडली ना ती माहिती नाही.
काय
मी ह्याच्या आधी कोणासोबत हे घडले का मला माहिती नाही आहे, पण एवढं माहिती की स्मरणार्थ बोर्ड लावले जातात, हे सगळं ते तसं असतं की तो माणूस गेल्यानंतर त्या हयातीत नंतर हे सगळं घडलं जातं. आणि मी अजून बारीकच आहे, छोटाच आहे, अजून काहीतरी चाललंय आणि लोकांनी एवढं प्रेम दाखवणं, हे दोघं जास्त समजू शकतात या गोष्टी, कारण की हे स्वतः चाळीत राहिलेले आहेत.
म्हणजे
तर ते फिलिंग्स यांना जास्त कळेल.
शाळेच्या प्रेझेंटीमध्येच नेहमी आमचं नाव घेतलं जायचं. त्या व्यतिरिक्त कधीतरी कुठेतरी आमचं नाव घेतलं जातं, तेही अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या लेवलला, ह्याचं आम्हाला कधी स्वप्नही पडलं नव्हतं. आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे, मला आठवलं की त्याच्या चाळीला त्याचं नाव दिलं आणि तो बिचारा कधीपासून बोलतो की मला तुम्हाला पार्टी द्यायची, मोठी पार्टी द्यायची आहे. सो येस, आपण पार्टी करूयात.
हो, हो, देणारच आहे सगळ्यांची.
मागे लागलाय तो खूप, लवकर चला,
हो, हो, मला द्यायचे, पण आमच्या बऱ्याच पार्ट्या पेंडिंग आहेत, त्यामुळे त्या झाल्यानंतर मी नक्कीच, हो, त्यानंतर सगळ्यांच्या नंतर मी आवर्जून देणार आहे पार्टी.
कितीतरी पार्ट्या प्रसाद सरांकडनं घ्यायची आहे पार्टी तुम्हाला.
म्हणजे नाही मिळणार आम्हाला हा.
म्हणजे
संपला विषय.
पण आता नक्कीच नव्या पर्वात तुम्ही प्रेक्षकांना पुन्हा एकदा खळखळून हसवणार आहे एवढं नक्की आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you,
Thank you so much.
Yes, thank you so much आणि thank you so much LetsUpp Marathi.
thank you, thank you so much.